काय तुम्हाला माहिती आहे भोजपूरच्या सोळा फूट उंच शिवलिंग आणि अपूर्ण मंदिराची कहाणी? नाही ना? चला तर मग जाणून घेऊया या मंदिराची कहाणी. भोपाळपासून तीस किलोमीटर अंतरावर भोजपूर या गावात असलेले हे मंदिर भोजेश्वर किंवा भोजपूर मंदिर या नावाने ओळखले जाते. या मंदिराला विशेष बनवतो ते त्याचं बांधकाम. पुरातत्व विभागानुसार हे मंदिर अकराव्या शतकातले आहे, पण मान्यतेनुसार हे त्यापेक्षा जास्त जुने आहे. मान्यतेनुसार याच्या दोन कथा समोर येतात. त्यातील पहिली कथा म्हणजे अशी की द्वापर युगामध्ये माता कुंतीला बेतवा नदीवर स्नान केल्यानंतर भगवान शंकराची आराधना करता यावी म्हणून भीमाकडून या मंदिराची उभारणा करण्यात आली होती, पण काही कारणास्तव हे बांधकाम अपूर्ण राहिले. आणि दुसरी कथा म्हणजे अशी की एकेकाळी राजा भोज आजारी पडले. मग त्यांना सांगण्यात आले की त्यांना वेगवेगळ्या ठिकाणच्या नद्यांचे पाणी प्यावे लागेल तरच ते बरे होऊ शकेल. नंतर राजा भोजने एका नदीवर एक धरण बांधले, ज्यामध्ये अनेक नद्यांचे पाणी आणले गेले आणि त्याचे पाणी प्यायल्यानंतर राजा भोज बरे झाले. तेव्हा त्यांनी ठरवले होते की येथे मोठे आणि भव्य मंदिर एका रात्रीत बांधायचे, पण मंदिर उभारता उभारता सूर्योदय झाल्याने मंदिराचे काम अपूर्ण राहिले आणि आज पण ते काम अपूर्णच आहे.